चांडक प्लॉट भागाला जोडणाऱ्या नवीन पुलाचे लोकार्पण अंजुमताई सुहास कांदे यांच्या हस्ते संपन्न. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या माध्यमातून नांदगाव शहरातील चांडक प्लॉट भागातील व परिसरातील नागरिकांनी केलेल्या विनंतीवर रेल्वे पुलाच्या बाजूला नवीन पूल बांधण्यात आला. या पुलाचे लोकार्पण अंजुमताई कांदे यांनी केले. चांडक plot, S T colony, Gandhinagar, Bhole Nagar market या परिसरातील नागरिकांकरिता हा प्रमुख रस्ता असून नदीला पूर आल्यानंतर या भागातील नागरिकांचा शहराशी संबंध तुटून जातो आणि मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. मागील वर्षी नदीला आलेल्या पुरानंतर सदर परिस्थिती उद्भवली असता चांडक प्लॉट येथील रहिवाशांनी अंजुमताई कांदे यांना पूल बांधून देण्याची विनंती केली होती. अंजुमताई यांनी स्वतः चांडक प्लॉट येथे जाऊन रस्ता पाहणी केली व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर आमदार कांदे यांच्याकडे सर्व परिस्थिती सांगितल्यानंतर सदर पूल मंजूर झाला आणि आज तो पूर्ण झाला असून लोकांच्या वापरासाठी त्याचे लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी पुलावरती रांगोळी काढण्यात आली होती. फुग्यांनी पूल सजवण्यात आला होता. आमच्यासाठी हा पूल म्हणजे संजीवनी ठरणार आहे, यामुळे आमच्या अनेक समस्या दूर होणार आहेत, असे मत नाना जाधव यांनी व्यक्त केले. आमदार कांदे यांचे संपूर्ण परिसराच्या नागरिकांच्या वतीने आभार मानले. महावीर पारख यांनी आपल्या मनोगतात आमदार कांदे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत नांदगाव शहरात मोठा विकास घडवून आणल्याचे सांगितले. आपण आमच्यावर विश्वास ठेवला आहे. आपल्यासाठी काम करणे हे आमचे कर्तव्य आहे. म्हणूनच हा पूल झाल्याचा आपल्याला जेवढा आनंद होतोय तेवढा आनंद आम्हाला सुद्धा होत आहे, असे मत अंजुमताई कांदे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी या पुलाचे कॉन्ट्रॅक्टर राजेंद्र परदेशी यांचा अंजुमताई कांदे यांनी सत्कार केला. याप्रसंगी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, अरुण पाटील, चेतन पाटील, काका सोळसे, डॉक्टर सुनील तुसे, राजा भाव जगताप, भारतीय जनता पार्टीचे दत्तराज छाजेड, डॉक्टर यशवंत जाधव, नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सागर हिरे, प्रकाश शिंदे, सुनील जाधव, समाधान पाटील, बाळासाहेब शेवरे, साईनाथ पवार, मनोज चोपडे, चेतन शिंदे, शिवसेना महिला आघाडी विद्याताई जगताप, संगीताताई बागुल, रोहिणी मोरे आदींसह परिसरातील रहिवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, नांदगाव.